स्वागतम सुस्वागतम. Siddhagiri hospital and research centre Shri क्षेत्र कनेरी मठच्या चौदाव्या वर्धापन दिन सोहळ्यासाठी प्रमुख पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. परमपूज्य श्री श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या आशीर्वादाने व आपणा सर्वांच्या सहकार्याने तज्ज्ञ डॉक्टर्स व कष्टाळू कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नातून सिद्धगिरी हॉस्पिटल मोठ्या दिमाखाने रुग्णांची सेवा करण्यास सज्ज आहे. रुग्णांच्या आशीर्वादातून व निष्कलंक प्रेमातून तसेच आपल्याकडून मिळालेल्या विश्वासाच्या जोरावर आज आपण चौदावा वर्धापन दिन सोहळा साजरा करत आहोत. म्हणूनच आजच्या चैतन्यपूर्ण आणि उत्साही वातावरणात मी डॉक्टर प्रमोद घाटगे आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे लाभले आहेत डॉक्टर मिलिंद निकुंभ सर, प्रकुलगुरू, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक व माननीय श्री रवींद्र फाळके सर, संस्थापक, Divine Wire Products Private Limited. सर्वप्रथम मी आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन समाजापुढे आरोग्यदीप प्रज्वलित करून रुग्णसेवा हीच ईशसेवा ही संकल्पना नावारूपाला आणणाऱ्या परमपूज्य श्री श्री मुपिन काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या प्रतिमापूजन व दीप प्रज्वलनाने होईल. मी सर्व प्रमुख पाहुणे व परमपूज्य श्री श्री महास्वामीजी व इतर मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करावे. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवं भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरंगैस्तष्टुवांसस्तनु भिर्व्यक्षेम देवहितं यदायु. ओम स्वस्ति न पुषा विश्ववेदा स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमी स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय त्रैलोक्यपतये त्रैलोक्यनिधये श्री महाविष्णू स्वरूप श्री धन्वंतरी स्वरूप श्री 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 औषधचक्र नारायणाय स्वाहा. ओम धन धन्वंतरे नमः. मी सर्व आमंत्रित पाहुण्यांना आरोग्य मंचावर आसनस्थ होण्याची विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आहेत डॉक्टर मिलिंद निकुंभ सर, प्रकुलगुरू, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, हां मान व माननीय श्री रवींद्र फाळके सर, संस्थापक, Divine Wire Products Private Limited. मी कोले सरांना विनंती करतो की त्यांनी आरोग्यपीठावर यावं. कोले सर, चंद्रशेखर सर व्यासपीठावर या. कोले सर या प्लीज. सुस्वागतम सुस्वागतम सहर्ष स्वागतम. एकदंताय वक्रतुंडाय गौरी तनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि. राजाधिराज राजाधिराज गणराजाला वंदन केल्यानंतर ज्या आईच्या दुधाने माझी वाणी पवित्र झाली, तळहाताच्या फोडाप्रमाणे ज्या आईने जपले ती आई, ज्यांच्या आशीर्वादाने काही करून दाखवण्याची उमेद निर्माण झाली ते वडील, त्यांच्या पायी माझे मस्तकी दंडवत. शब्दांची पूजा करत नाही माणसांसाठी आरती गातो, शब्दांची पूजा करत नाही माणसांसाठी आरती गातो, ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात उजेड देतो, असे ज्यांचे ध्येय आहे, जे नेहमी सांगतात सद्गुण हा शुक्राच्या ताऱ्याप्रमाणे शांत व सदैव चमकत असतो, जे जे करीन ते ते उत्कृष्ट करीन, असे धैर्य असणाऱ्या सिद्धगिरी महासंस्थानचे एकोणपन्नासावे मठाधिपती परमपूज्य श्री श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजींना विनम्र अभिवादन. आज गुरुवार दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस, वैशाख शुक्ल आठ मघा, सिद्धगिरी आरोग्यधाम अर्थात सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर श्री क्षेत्र कनेरी मठ व सिद्धगिरी आयुर्धाम आरो आयुर्वेदिक हॉस्पिटल तसेच सिद्धगिरी नर्सिंग कॉलेजचा वार्षिकोत्सव सोहळा. ज्ञानम सत्यम समता या उद्दिष्टांसह वसुधैव कुटुंबकम या व्यापक ध्येयासाठी कार्यरत असणाऱ्या सिद्धगिरी गुरुकुल फाउंडेशन संचलित सिद्धगिरी आरोग्यधाम अर्थात सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर श्री क्षेत्र कनेरी मठचा चौदावा वर्धापन दिन सोहळा व नर्सिंग कॉलेजचा वार्षिकोत्सव सोहळा. श्री शिवशंभो महादेवाच्या वरदहस्ताने पुनीत झालेली व परमपूज्य श्री श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजींचे पवित्र वास्तव्य असलेली सांस्कृतिक, धार्मिक तसेच आध्यात्मिकतेची हजारो वर्षांची परंपरा आसमंतात मिरवणारी कनेरी नगरी. कनेरी कोल्हापूरच्या दक्षिणेला पंधरा किलोमीटर अंतरावर असणारे शिवशक्तीपीठ. परमपूज्य श्री श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजींनी स्वकर्तृत्वावर व स्वकौशल्यावर नावारूपाला आणलेली सिद्धगी सिद्धगिरी. अशा या पावन नगरीत रुग्णसेवा हीच ईशसेवा असा उदात्त हेतू उराशी बाळगून सोळा मे दोन हजार दहा रोजी स्वामीजींनी अखंड रुग्णसेवेचं एक बीज रोवलं आणि अल्पावधीतच आपल्याशी निर्माण झालेल्या विश्वासाच्या नात्यामुळं Siddhagiri hospital and research centre हे रुग्णसेवेतील अग्रगण्य नाव बनले. आज चौदा वर्षानंतर या बीजाचं रोपट्यातून वटवृक्षात रूपांतर होताना सुसज्ज आयुर्वेदिक विभाग, संपन्न हृदयरोग विभाग, I V F सेंटरही कार्यरत झाले आहेत. आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आहेत डॉक्टर मिलिंद निकुम सर, प्रकुलगुरू, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक व माननीय श्री रवींद्र फाळके सर, संस्थापक divine wire products private limited. सर्वप्रथम प्रमुख पाहुण्यांचं स्वागत स्वागत गीताने करूया. मी स्वागत गीताच्या मुलींना विनंती करतो की त्यांनी स्वागत गीत करावं.
सा रे ग रे सा, सा रे ग रे नी, सा नी ध प सा, ग म प म ग, ग म प म रे म ग म ग. स्वागतम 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 स्वागतम. आपके आने से धन्य हुए हैं हम. स्वागतम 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 स्वागतम. ला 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 ला. प प ध प म म म म ग ग म ग रे रे सा. प प ध प म म म म ग ग म ग रे रे. वीर अभिनंदनीय देह सुमन का स्वर वंदन स्वीकार करो. गुरु भावों का तिलक भाल धर न्यह पार उपकार करो. जीवन का सौभाग्य बना, जीवन का सौभाग्य बना यह अवसर अनुपम. स्वागतम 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 स्वागतम. आपके आने से धन्य हुए हैं हम. स्वागतम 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 स्वागतम. ला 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 ला. प प ध प म म म म ग ग म ग रे रे सा. प प ध प म म म म ग ग म ग रे रे. हे अतिथि देव हे माननीय हुई भूल चूक जो क्षमा करे. हम विद्यार्थी दैन्या विशेष प्रस्तुत अपनी आत्मा करे. अंतर से स्फुरत नाद श्रुति, अंतर से स्फुरत नाद श्रुति, फल्ले और सरगम. स्वागतम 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 स्वागतम. आपके आने से धन्य हुए हैं हम. स्वागतम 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 स्वागतम. Thank you. Thank you.